जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा मक्कावर असणार आहे. मक्कावरची फवारणीबद्दल आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. मक्का पिकासाठी सर्वात जास्त गरजेचं असतं बघा झिंक, जे की आपल्याला पेरता वेळेस पण देता येतं आणि नंतर फवारणीमधून पण घेता येतं. तर जेव्हा आपली पेरणी चालू आहे तेव्हा आपल्याला घ्यायचं आहे दाणेदार झिंक घेऊ शकता, ते पाच किलो प्रति एक एकर शेतासाठी घ्यायचं. त्यानंतर जशी पण फवारणी मक्कावर जशी पण फवारणी घ्याल त्यामध्ये आपलं झिंक हे कंटिन्यू ठेवा. झिंकमुळे काय होतं, मक्काचा लहानपणी जो कोंब असतो तो कोंब थोडा टवटवीत राहतो. जसे की आता हे बघू शकता तुम्ही, हे आता सल्फरची झिंकची कमतरता दाखवत आहे कोंब, तरी असा प्रॉब्लेम येत नाही. तर त्यासाठी आपल्याला झिंक घ्यायचं. झिंकमुळे आपली मक्काची क्वालिटी सुरुवातीपासूनच एकदम टवटवीत राहते. मक्का हिरवीगार काळसर कलर ज्याला आपण म्हणतो तेव्हा शेवटपर्यंत असतो आपल्या मक्कामध्ये. तर त्यासाठी आपल्याला झिंकची एक दोन फवारणी गेलीच पाहिजे. आणि सुरुवातीला पेरता क्षणी आपण झिंक जर दिलं तर फवारणी जास्त आवश्यकता नाही आहे. पण आता बऱ्याच ठिकाणी मक्का पेरणी झाली आहे, तर तिथे आपण आता काय नाही करू शकत. पण त्या शेतकरी मित्रांना विनंती आहे, तुम्ही झिंकची एक दोन तीन जशी तुमची फवारणी होईल तर त्या स्वरूपाने तुम्ही त्यामध्ये झिंक घेत राहा. फवारणीमध्ये पंधरा टक्के मिळतं बघा झिंक, ते घेऊ शकता. ते तुम्हाला घराडाचं मिळेल, एफ एम सीचं पण आहे, असे बरेच बरेच प्रोडक्ट आहे, मी ते शो शो करेल तुम्हाला. आणि मक्कामध्ये तणनाशक फवारताना पण त्यामध्ये झिंक घेतलं तर त्याचे रिझल्ट आणखी चांगले मिळतात. म्हणजे त्यामध्ये आपले मक्का थोडा कलर चेंज होतो तणनाशकमध्ये आपण झिंक जर घेतलं तर. त्यानंतर मक्कामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लष्कर अळी आहे, जे की झाडाच्या कोंबामध्ये असून झाडाचे कोंब खाते, तर तिला कंट्रोलमध्ये आपल्याला ठेवावं लागतं शेवटपर्यंत. तर त्यासाठी खूप काही प्रयोग आहेत, काही प्रयोग खूप महाग जातात तर काही खूप कमी किमतीमध्ये चांगले रिझल्ट देतात. तर आता तुम्ही बघू शकता हे माझा प्लॉट आहे आणि याच्यावर आळी पडली होती सुरुवातीला, तर मी तिच्यावर फवारणी घेतली आणि आता जो हा जो कोंब आहे हा कोंब एकदम क्लिअर झाला आहे, नवीन पानं ज्याने काढली. तर त्यासाठी जास्त कॉस्टली औषधं घ्यायची काही जा जास्त गरज नाही आहे. कमी किमतीमध्ये फक्त आपल्याला कॉम्बिनेशन व्यवस्थित लावता आलं तर रिझल्ट मिळणारच आहे. त्यामध्ये जास्त कॉस्टमध्ये आपण कोराजन घेऊ शकतो किंवा फ्लेम घेऊ शकतो, डेलिगेट घेऊ शकतो, एक्सप्रोनोस एक्सप्रोनोस घेऊ शकतो, असे बरेचसे औषधं आहेत ज्यांची किंमत खूप जास्त आहे, पण त्यांचे रिझल्ट पण आहेत. पण मी जो प्रयत्न करतो, मी जे तुम्हाला जे सांगतो, आपलं जे असतं ते कमी प्राईजमध्ये, कमी किमतीमध्ये चांगले रिझल्ट शेतकऱ्याला कशी मिळेल ते ते आपला प्रयोग असतो. आणि मी जे फवारणी केली याच्यावर ते अगदी खूप कमी खर्चामध्ये केली. त्याच्यामध्ये मी घेतलं आहे बघा, इमामॅक्टिन बँजोटा घेतला आहे आणि त्यामध्ये क्लोरोपायरीफॉस घेतलं आहे. त्यामध्ये प्रोपे प्रोपेनोफॉस पण घेऊ शकता, क्लोरोपायरीफॉस पण घेऊ शकता, सायपर ज्यामध्ये असायला पाहिजे असं एखादा कंटेंट घेऊ शकता, किंवा इमामॅक्टिन प्लस हमला घेऊ शकता, जे की हमला यांचा प्रोडक्ट आहे घराटांचा, किंवा इमामॅक्टिन प्लस सायहॅलोथिन घेऊ शकता, इमामॅक्टिन प्लस सिजंटाचं आली आलिका घेऊ शकता, किंवा घरटाचं ब्लॅक घेऊ शकता. ह्या असे कॉम्बिनेशन जर आपण घेतले तर त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. तर आजच्यासाठी बस एवढंच.
आणि मित्रांनो, फवार मका पिकावर फवारणी करत असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, त्यामध्ये आपल्याला जो रॉकेलवरचा पंप आहे, जो की हवा जनरेट करून फवारणी जो करतो तो टाळायचा आहे. आणि त्याचबरोबर जो आपला स्प्रे पंप आहे, पॉवर स्प्रे आहे, तो पण टाळायचा आहे. आपल्याला चार्जिंगच्या पंपाद्वारे फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला जास्त धुप्पट किंवा जास्त धुवा न करता आपलं थोडं नवजल लूज ठेवून आपलं जे मक्काचा जो कोंब आहे त्या कोंबमध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. कारण ती जी आळी आहे ती आळी ही कोंबामध्ये असते आणि आपल्याला त्यासाठी कोंबामध्ये जेवढं पाणी गेलं तेवढं आपल्याला फायद्याचं ते ठरतं. त्यामुळं फवारणीमध्ये आपल्याला होता येईल तेवढं या कोंबामध्ये पाणी जाणं गरजेचं आहे. त्यासाठी थोडं नवजल लूज ठेवायचं आणि स्प्रे घ्यायचा.
आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कळवा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.